Welcome back to our new video. Welcome to our YouTube channel Explore with Lallya Sallya. तर मंडळी, विषय असा आहे, मी आणि सल्ल्या पहिल्यांदा आम्ही आउट ऑफ स्टेट चाललेलो आहे आणि कुठं चाललो ते तुम्ही गेस करा, आम्ही तुम्हाला सांगतो पुढे पुढे गेल्यावरती.
तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता ही क्रेटा रेडी केली, हे माल मटेरियल हे सगळे.
सोबत कोण कोण आहे सांग सगळे.
तुम्हाला इंट्रो द्यायची काही गरज नाही मित्र.
हे आम्हाला मुंडे पैलवान मुंडे, हे आमचा नीलू भाऊ, आमचा मोठा बंधू.
ही सपोर्ट सिस्टीम आहे आमची. हा, हे राहुल भाई आहे, आम्ही सगळ्यात जास्त मिस करू यांना.
अरे हो, हे राहुल भाई आम्हाला सोडायला आलेला आहे, पुढच्या वेळेस त्याला मी घेऊन जाऊ.
हा, हे प्रेम ढेरे पाटलाचे फादर
हे आमचे मामा, हे आमचे वडील, आमचे म्हणजे माझे
तस. हा हा, चला मित्र, सेम आहे सेम.
आहे का सेम?
तुम्हाला सांगतो ही गाडी, हे मामा, सगळ्याला काही सांगायची गरज नाही. चला भेटतो तुम्हाला.
चला रस्त्यात भेटू, टाटा.
आपलं काम आहे का दाखी तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये काय आहे, काही नाही. चला भेटतो मित्र, चलो. तुम्ही बघू शकता मित्र, आम्ही आता नाही नाही म्हणता म्हणता 20 किलोमीटर आलेलो आहे. असा मस्त प्रवास चालू आहे, सगळं एकदम ओके मध्ये सुरक्षितपणे आम्ही चाललोय. तुमचा सपोर्ट राहू द्या. कसं आहे माहितीये का, तुमच्या सपोर्टची आम्हाला सक्त गरज आहे. बाकी आम्ही आमचं करून टाकू, काय आहे, काही नाही. चला मित्र, भेटतो तुम्हाला.
आम्हाला आमच्या प्रवासाचं जे सुरुवात आहे ना, आमच्या श्रद्धास्थान श्री भद्रमारुती महादेव आपलं बजरंगबलीच्या चरणाची करायची आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम आम्ही त्यांना वंदन करायला चाललेलो आहे की आमचा प्रवास सुखद होऊ द्या.
भैया, तू सीट बेल्ट बसतो का? मग हे काय लावलं?
नाही, सीट बेल्ट नाही, हे दुसरा बेल्ट आहे.
दुसरं बेल्ट. अच्छा, चालतंय मित्र, चला.
तर भेटू भद्रा मारुती. मोरया मंगल मूर्ती मोरया.
मोरया, पाणी फेक ना. सुखा रूपात जाऊ दे बाबा गाडी. तुम्ही पाहू शकता मित्र, आता आम्ही निघलेलो आहे. कोणतं मंदिर आहे आपलं?
पाहिजे काय करताय, काय सांगितलं काय
घुसनेश्वर महादेव मंदिरात आलेलो आहे आम्ही आमच्या संभाजीनगरच्या. हे आमचा मामा हे लय सपोर्ट करतो, पुरा खर्च उचला लागला 30,000.
हा, आम्ही चाललोय आता. माझा खर्च आहे सल्ल्या
मामा
ए ब्लॉगर
भाईकडे आमचा खर्च सगळा,
असा मामा सगळ्याला भेटतो, हीच इच्छा आहे,
ब्लॉगर
त्यामुळं आपण काही खर्च करणार नाही.
प्रार्थना आहे.
देवा दर्शनाला.
एवढ्या लांब
मित्र, तुम्ही बघू शकता मित्र, या मंदिरात मोबाईल आणू देत नाही, पण या पठ्ठ्याना गपचिप मध्ये मोबाईल आणला. तुम्हाला सांगतो, ते माणूस पाहा लागून.
ते माणूस पाय पुढे
पाहू शकता मित्र, इथं फोटो काढायसाठी थांबलो होतो आम्ही.
लोकेशन एकदम
आम्ही मामाचे फोटो वगैरे काढले. उद्या मामाचा बर्थडे आहे, तसं तुम्हाला सगळ्या सांगतो, 10 तारखेला मामाचा बर्थडे राहतो.
ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, welcome.
Happy birthday मामा, पार्टी गिर्टी द्या. कसं तुम्हाला सांग, कमेंटमध्ये शुभेच्छा गिभेच्छा द्या.
कमेंट मध्ये मामाला शुभेच्छा द्या.
मामा पुरा खर्च करायला लागला फक्त बर्थडे साठी.
Birthday cake करू. केक आहे, केक आहे.
भाषण केक आहे इथं, तुम्ही पाहू शकता. आता फोटो वगैरे काढले, मुंडे साहेब बी जरा खुश होते आज.
मामा गाडी चालवत असणार.
चला आता मित्र, तुम्हाला भेटतो. अय धर ना बाबा, मला दाखव ना जरा.
समोरच्या स्टॉपला, समोरच्या स्टॉपला भेटू. आज चाललाय ना, लय भारी दिसतोय एकदम, लय आवाज आलोय.
तुम्हाला सांगतो. चल कोणाकडे
कोणाकडे?
तुलाच माहिती.
लवकर काढा.
मित्र, तुम्ही बघू शकता, अनुभवी ड्रायव्हर जसं की ऋषी गारे गाडी चालवायला बसलेला आहे.
नाही ते बघ यार. जॅकेट मध्ये एवढ्याची हा
यांना सगळ्याला मी सेफ्टी लँडिंग करतो. ही दलचा मध्य प्रदेशचा बॉर्डर मित्र, एकदम मस्तपणे आम्ही चाललेलो आहे. आता आमचा टोल कटन.
लय लांब आहे.
हे पहा कसं पडलं.
हे पहा, लगेच आपण आहे का टोल नाक्यात पैसे पैसे ठेवत असतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही मित्र.
लवकर पुढे टाकू गिर.
टाक दुसरा टाक मित्र घेर.
हा टाकू काय
चला मित्र, तिसरा टाक मामा. बस झाला मामा.
अलीकडे अलीकडे घे.
मामा तू टेन्शन नाही घेऊ, लय गाडी चाललेली मी.
इकडे घे मोठ्या. पुढे इकडे घे, याच्यात काय टाकतो.
काही नाही, ते ठुले पाय खाली आता.
इकडे घे नाही घे, पाय घालला इकडे घे, जागा माझ्याकडे इकडे घे.
ये गुटखा आणला होता मित्र हो, दुकानातला गुटखा गाडीत आलता मित्र हो.
जॅकेटचे चेन टाका आणि त्यांच्या रेकत तू पण.
मित्र हो, तुम्ही पाहू शकता आता इंदोरला आलो म्हणल्यावर एक ठिकाणी येत लागन. आता आम्ही जस्ट इंदोर मध्ये पोहोचलो आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवत होतो, तुम्ही घरी बघितली असेल म्हणा.
तुम्ही आयुष्यात एकदा तरी यायला पाहिजे इथं.
मामा सर राजवाडा पॅलेस तुम्ही बघू शकता मित्र,
राजवाडा पॅलेस, अहिल्याबाई होळकर आणि मल्हारराव होळकर यांचं निवासस्थान, त्यांचा राजवाडा.
बघू शकता किती किती भारी आहे. तुम्हाला सांगतो मित्र हो, मामा भाषे परिवार सगळ्याला इकडे राजवाडा दाखवतो मी. कसं आहे, यांना इतिहास माहित पाहिजे. मला तर सगळ्या गोष्टी माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. तसं आपल्याला अभ्यास ज्ञान बी आहे आणि बाहेरचं ज्ञान बी आहे. मित्र तुम्ही बघू शकता इतकं भारी आहे.
इतकं भारी आहे की इथं फोटोच काढता येत नाहीये, एवढं 7 मजलीचं इथे फोटो जमा नाही.
तुम्हाला सांगतो मित्र, आम्ही खूप ट्राय केलं फोटो काढायचे, वाकडे तिकडे फोटो काढले.
मेन म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, आम्हाला यायला इथं 9 वाजले इंदोरला, आणि राजवाडा पॅलेस आहे ना मध्ये म्हणजे त्यांचं निवासस्थान आहे.
माझे पण फोटो व्यवस्थित येत नव्हते, त्यामुळे मी पण नाही काढले. मी फक्त राजवाड्याचा फोटो काढला आणि ते पण मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत आणि हा व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
तर 7 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत राजवाडा, 7 वाजेपर्यंतच राजवाडा चालू असतो. म्हणजे या गेटमधून एंट्री केल्यावरती सगळं मध्ये फिरायला वगैरे तुम्हाला भेटतं. पण आता आपण हे राजवाडा तर फिरलेलो आहे.
तुम्ही बघू शकता इथे पण हे काय रे
तुम्ही पाहू शकता मित्र, जसं की 56 दुकानमध्ये आलो आम्ही.
हे ना इंदोर मधलं सर्वात फेमस गली आहे स्ट्रीट फूडची, त्याला 56 दुकान असं म्हणतात. एक दुसरं आहे सराफा मार्केट, पण ते रात्री 11 वाजेनंतर चालू होतं आणि 11ला क्लोज होतं. सर्वात फेमस ते बघायला आलो हे दाखव त्यांना बॅकग्राऊंड.
तुम्ही पाहू शकता आता आम्ही दोघं आलेलो आहे. हे पाहू शकता तुम्ही माझ्या बॅक साईडला 56 दुकान आहे.
दोघं फ्रेंड
तेव्हा मित्र असा सपोर्ट करा आणि पुढे जा. आम्ही काहीतरी खाऊन आलो, तुम्ही बी खा आणि नक्की या.
आम्ही हॉटडॉग आणि छोले कुलचे, पनीर छोले कुलचे आणि आता फालुदा खायचा जाताना.
ओके.
गाईज एक नंबर आहे, टेस्ट वगैरे बहुत बढिया. आणि अजून अजून काय काय बढिया आहे काय सांगा तुम्हाला, डोळे दुखायला लागले माझे.
पोट भरले पण मन भरण नाही. अय इकडं
गाईज, आमचं असं पूर्ण हे नाही छप्पन मार्केट, आपलं छप्पन दुकान फिरून झालेलं आहे.
चला ना.
छोले कुलचे, हॉटडॉग, हॉटडॉग म्हणजे एक दुसरी दाबेलीच समजा, कुल्फी वगैरे एक नंबर आहे, टेस्ट एक नंबर. कसं वाटलं तुला?
हो, एक नंबर वाटला.
खूप प्रत्येक फ्लेवर, पान घेईन, सगळं सगळं सगळे फ्लेवर एक नंबर.
मस्त यार.
चला मित्र, भेटतो. तुम्ही पाहू शकता, या पोहोचलो आम्ही उज्जैनच्या महाद्वारावर. मित्र, सुखास प्रवास झाला, आता मस्त आहे.
पाणी टाक.